आणि मित्रांनो, ही जी जाळ चालू आहे ना, ती जाळ श्रीकृष्ण यांनी जाळवली होती पूर्वीच्या काळात आणि ती जाळ अजूनही चालू आहे.
पाचो पांडव येऊन गेला, राम येऊन गेला.
तर हे मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा श्रवण कुंदेकर. तर आज आपण जाणार आहोत ishwarpuri टेम्पल बघायला. ishwarpuri टेम्पल मी तुम्हाला सर्व दाखवणार, सर्व मी इन्फॉर्मेशन तुम्हाला दे-, देण्याचा प्रयत्न करणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हा, मंदिरात काय काय घडलं होतं पूर्वीच्या काळात, पाच पांडवांनी काय काय केलं होतं तिथं, मी ते तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया, चला. हे बघा मित्रांनो, हे आहे ishwarpuri mandir. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया. हे आहेत आपल्या पवनपुत्र हनुमानजीची मूर्ती. मित्रांनो, आता मी तुम्हाला महादेवांचं मंदिर दाखवणार आणि त्या मंदिराच्या मागे काय काय हिस्ट्री घडली होती तेही मी तुम्हाला सांगणार. आणि दुसरं, महाभारतच्या पाच पांडव इथं आल्या होत्या, त्यांनी त्यांचा इथे वनवास केला होता आणि वनवासात त्यांनी इथे काय काय केलं होतं, महादेवांचे मंदिर स्थापना केली होती, तेही तुम्हाला मी सांगणार की कसं केलं होतं. आणि दुसरंच की संदीप ऋषीमुनी इथे होत्या, त्यांनी इथे त्यांची स्थापना केली आणि इकडे काय काय घडलं होतं तेही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. हे बघा मित्रांनो, हे आहे आपल्या महादेवजी आणि त्यांची पिंडी. मित्रांनो, महाभारतच्या काळात भीम, अर्जुन, त्यांची पत्नी द्रौपदी आणि पाच पांडव, तर त्यांचा वनवास इथे सुरू होता. आणि त्यांचा वनवास इथे चालू असताना भीमद्वारे हे महादेवांचं मंदिर इथे स्थापना केली होती. तर हे बघा, हे मंदिर त्यांचं. तर खाली जो मंदिर आहे महादेवांचं, त्या मंदिराची स्थापना लक्ष्मीजी यांनी केलं होतं. आणि जो दुसरा मंदिर आहे तो आपल्याला बाजूलाच मिळेल आणि त्या मंदिराची स्थापना भीमनी केलं होतं. हे बघा.
हे बघा मित्रांनो, किती छान मूर्ती आहे इकडे आणि श्रीकृष्णाजीची मूर्ती. मित्रांनो, आता आपण संदीप ऋषीमुनी यांचं मंदिर आपण आता पाहू. आणि पाच पांडवांची पत्नी द्रौपदी, तर त्यांचाही वनवास इथे होता. तर त्यांचा वनवास इथे चालू असताना ज्यां त्यांचं जे सर्व जेवण वगैरे होतं ते इथेच बनवायचे आणि सर्व लाकडं ते इथेच जमा करायच्या. हे बघा मित्रांनो, ते आहे संदीप ऋषीमुनी यांचं मंदिर. हे बघा मित्रांनो, इथे लिहिले संदीप ऋषीमुनी गुरुस्थापन. हे बघा मित्रांनो, श्री गणपती बाप्पा आणि देवी माता आणि हे ब्रह्मा विष्णूची मूर्ती आहे. इकडे पण एक छोटं पिंड आहे महादेवांचं, जो की एकदम वरती आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. आणि जो पाणी इथे जमा होतो ना, तो पाणी समोर तिकडे जाऊन तो पाणी तिकडे पूर्ण खाली होतो. मित्रांनो, हा जो कुंड आहे ना पाच पांडवांचं, हे पाणी बारा महिने असंच राहतो आणि हे पाणी आपण पिऊ पण शकतो. जे इकडचे बाबा आहेत ना, ते सुद्धा इकडचे पाणी आपले यूज करतात आणि ते पितात पण. आणि जेव्हा पावसाळा चालू होतो तर त्या टायमाला हा कुंड सर्व भरून जातो. ते पाण्याची धार समोरून इकडे येऊन ते पाणी इथं पूर्ण भरून जाते. आणि मित्रांनो, संदीप ऋषीमुनीजीने इथे भरपूर काही स्थापना केली होती. दुसरेच की संदीप ऋषीमुनी यांनी श्रीकृष्ण त्यांचे मोठे बंधू बलराम, तर यांना पण त्यांनी इकडे भरपूर काही शिकवलं आणि त्यांचा तेही सुद्धा त्यांनी इकडे वनवास केलं होतं. मित्रांनो, मी तुम्हाला पाच पांडवांची दगडे व त्यांची मूर्ती तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे पाच पांडवांची मूर्ती व त्यांचे दगड. आणि मित्रांनो, जे समोर तुम्ही दगड पाहत असेल ना, तिकडे संदीप ऋषीमुनी जीने तिथे स्थापना केली होती. हे मंदिर लक्ष्मी माता अंबीजी यांनी स्थापन केलं होतं. हे बघा मित्रांनो, ही आहेत लक्ष्मी माता यांचा फोटो. आणि मित्रांनो, हा जो चौकट तुम्ही पाहताय ना, हा चौकट लक्ष्मी अंबा मातेजी यांनी बनवलं होतं. आणि मित्रांनो, ही जी जाळ चालू आहे ना, ती जाळ श्रीकृष्ण यांनी जाळवली होती पूर्वीच्या काळात आणि ती जाळ अजूनही चालू आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ही जाळ श्रीकृष्णांनी पेटवली होती, ती जाळ अजूनही चालू आहे. म्हणजे किती पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे ही, तर ती जाळ अजूनही चालू आहे इकडे. तर इकडे आल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं आणि मंदिर मी खूप चांगलं पाहिलं आणि खूप चांगलं दर्शन घेतलं. तर बाबा, मी तुम्हाला विचारतोय की ह्या मंदिर घडलं कसं आणि याच्या मागे काय हिस्ट्री होती?
ते बाबा नित्यानंद बाबा माता जी का आत्मलिंगेश्वर महादेव मंदिर ishwarpuri, यहाँ पे साक्षात इनका सेवा हुआ है. आणि पाचो पांडव येऊन गेला, राम हे सगळे येऊन गेला. और ये धुनी चेतन धुनी, ये चेतन धुनी बहुत पुराना धुनी है और ये हर टाइम चेतन रहता है, धुनी चेतन रहता है.
चौबीसों घंटा चेतन रहता है ये धुनी। इस चेतन धुनी को भी कई बरस हो गया है, कई हजार बरस हो गया है, धुनी चेतन रहती है।
तर बाबाजी, हा जो चौकट आहे ते पूर्वीच्या काळात कोणी पेटवलं होतं आणि कसं पेटवलं होतं, तर याच्या मागे काय घडलं होतं ते तुम्ही आम्हाला सांगा.
ये कई हजार बरस पुराना है। अब यहाँ पे भगवान लोग ही मतलब कृष्ण भगवान या पांचों पांडव या परशुराम जी जो भी इनको चालू किए हैं तो वो चालू है आज तक वो धुनी चेतन है। पण हे पाणी पण आहे पहाडचं, ते शुद्ध शुद्ध पाणी येतो डोंगरचे आणि बारा महिना ते पाणी येतात. असं.
आणि बारा महिने ते पाणी इकडे पितच राहतात ना?
एक पितच राहतात आणि ते का पाणी कधी कमी नाही होत.
तर बाबा, इथे सोमवारी महापूजा असते का आणि भंडारा असते का? आणि दुसरी गोष्ट, महाशिवरात्रीला इथे जत्रा भरते का? तेही तुम्ही तुमच्याकडून ऐकतो की तुमची इन्फॉर्मेशन काय काय आहे.
सोमवारी इकडे आत्मलिंगेश्वर महादेव ishwarpuri सोमवार को यहाँ भंडारा रहता है दोपहर का, और हर भक्त डेढ़ सौ, दो सौ, ढाई सौ, पाँच सौ तक पब्लिक आता है खाना खाने के लिए, यहाँ प्रसाद लेने के लिए बाबा का। और जो भी है बाबा का सोमवार को यहाँ पे प्रसाद रहता ही रहता है। और किसको अगर भाई दूसरा दिन कुछ प्रोग्राम है, शादी है, विवाह है, क्या कुछ करना है तो वो सब आदमी आते हैं। महाशिवरात्रि को यहाँ जतरा भी भरता है, बहुत बड़ा मतलब जतरा रहता है। आठ हजार, दस हजार, बारह हजार, पंद्रह हजार तक पब्लिक, बीस हजार तक पब्लिक रहता है महाशिवरात्रि को।
Thank you so much बाबाजी, तुम्ही आम्हाला एवढी मोठी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर धन्यवाद मानतो मी तुमचा.
अभिनंदन.
तर बाबा, इथे मला आल्यावर खूप चांगलं वाटलं, तुमच्याशी मला चांगली भेट झाली, तर धन्यवाद.
हो.
हर हर महादेव. पुढच्या वेळेस येऊ तर आम्ही तुमच्याकडून अजून चांगली इन्फॉर्मेशन घेऊ.
या या आणि तुमच्यावर देवाचा आत्मलिंगेश्वर महादेवचा सदा आशीर्वाद, सदा तुम्ही सुखी राहा आणि तुम्ही काय काम करणार ते होणार.
तर तुमचा आशीर्वाद आम्हाला असू द्या आणि
हर हर महादेव.
हर हर महादेव. मित्रांनो, हे आहे आत्मलिंगेश्वरचं रसोईघर. जर का तुम्हाला जेवण बनवायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, इथे तुम्हाला जेवण बनवायची परवानगी मिळेल. मित्रांनो, हा जर का तुम्ही ताला खोललात ना तर तिथे त्या आतल्या रूममध्ये तिथे भरपूर भांडं वगैरे तुम्हाला भेटतील, जसं की ताट, चमचा, टोप वगैरे. तुम्हाला जे साहित्य लागेल तुम्हाला जेवण बनवायला ते तुम्हाला इथे मिळेल. आणि रसोईघर हे बघा इकडे आहे. जर का तुम्हाला जेवण बनवायचं असेल इकडे आल्यानंतर मग तुम्ही इथे जेवण बनवू शकता. ते समोर तिकडे रसोईघरचं सर्व सामान आहे, ता ताटं, चमचा, टोप, जे साहित्य तुम्हाला लागेल ना ते साहित्य तुम्हाला इथे मिळेल. तर हा मंदिर जर तुम्हाला व्हिजिट करायचा असेल तर ह्याचा ॲड्रेस महाराष्ट्रामध्ये पालघर जिल्ह्यात सिरसाड एरिया शिवणसई गावामध्ये तुम्हाला यावं लागेल. तर शिवणसई गावामध्ये आल्यानंतर तुम्हाला दीड किलोमीटरचा ट्रॅव्हल तुम्हाला करावं लागेल आणि तुम्ही सुद्धा इथे दर्शन घेऊ शकता.
तर मग या आणि बघा आणि कसं आहे मंदिर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे एंड करतो. I hope की हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.